नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी मऊ लुसलुशीत होणारी आणि त्याचबरोबर इनो सोड्याचा वापर न करता बनणारी बेंगलोरची प्रसिद्ध अशी thatte idli. अगदी तुम्हाला बनवणंही सोपी पडणार आहे. तर चला आपण पटकन या रेसिपीला सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर इथे मी घेतले 2 वाट्या तांदूळ. इथे मी अगदी नॉर्मल कोलम तांदूळ घेतले, तुम्ही रेशनचे तांदूळ घेतले तरी हरकत नाही. तांदळाला अगोदर आपण 1-2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. अगोदर मी एकदा पाणी घातलंय, चांगलं चोळून धुवायचं आणि ते पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा धुवायचं, म्हणजे आपले हे तांदूळ चांगले धुतले गेलेत. आणि अशा प्रकारे तांदूळ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून हे बाजूला ठेवायचं. आता हे तांदूळ आपले भिजले गेलेत आणि त्यानंतर आपण घालणार आहोत आता दुसऱ्या भांड्यामध्ये डाळ. इथे मी उडदाची डाळ घेतली, तुम्ही अख्खे उडीद घेतले सफेद तरी चालते. अर्धी वाटी घ्यायची उडदाची डाळ, त्याचबरोबर अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी घ्यायचे आपण साबुदाणे. हे सुद्धा स्वच्छ धुवायचे आणि यात पाणी घालायचे. आणि या डाळीचा वापर आपण जेव्हा वाटतो, इडलीचं जेव्हा आपण मिश्रण वाटतो म्हणजे तांदूळ आणि डाळ वाटतो तेव्हा वापर करायचा. आता आणि काय करायचं, आपण तांदळाचा मात्र पाण्याचा वापर करायचा नाही, या डाळीचा वापर करायचा. तर या ठिकाणी बघा तांदूळ आणि डाळी अगदी चांगला भिजले गेले तर त्याला आपण 4-5 तास ठेवून द्यायचे आणि नंतर त्याचा आपण वाटून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा मी सगळं अगदी तांदूळ वगैरे वाटून घेतलं. ॲक्च्युली काय झालं माझं, हा ना व्हिडिओ स्किप झाला, तर तुम्हाला सगळं दाखवताना म्हणजे तांदूळ डाळ वाटायची कशी ती दाखवताना माफ करा, स्किप झालं आहे. काही करायचं नाही, तांदूळ मात्र रवाळ वाटायचे आणि डाळी तुम्हाला अगदी बारीक वाटायच्या आणि तेच डाळीचं पाणी आपण इथे वापरायचं. आणि अशा प्रकारे केल्यानंतर आपण रात्रभर त्याला आता ठेवून द्यायचं, पाणी मात्र जास्त घालायचं नाही. आता हे सकाळची वेळ पहा, अगदी पीठ किती छान असं अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे. इथे काही गरमीचे दिवस असल्यामुळे तुम्हाला काही कुठे करावं लागत नाही, किचन प्लॅटफॉर्मवरती ठेवायचं, अगदी मस्त असं निघून येतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही रात्री जर तुम्हाला मीठही घालून ठेवायची गरज नाही. कधी कधी गरमीमध्ये जर तुम्ही मीठ घातलं तर मात्र ते आंबतं, म्हणून घालायचं नाही. अशा प्रकारे बघा अगदी मस्त झालेलं आहे, पाण्याची कन्सिस्टन्सी पण अगदी परफेक्ट झालेली आहे. अशाच प्रकारे करायचं, चांगलं त्याला अगदी चोळून म्हणजे अगदी मिक्स करायचं आणि मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चांगलं अगदी व्यवस्थित मिक्स करा. इथे इनो सोडा काहीही वापरायचं नाही. आणि पटकन आपण आता thatte idli बनवायला सुरुवात करायची. आता हे आपलं मिश्रण रेडी झालं. ह्याच्यामध्ये जेमतेम ना तुम्हाला थोडंच पाणी लागतं, जास्त लागत नाही. आता इथे बघा माझ्याकडे अशा प्लेटीज घेतल्या आहेत. अशाच प्रकारच्या प्लेटी असतात, thatte idli अशाच प्रकारे बनवल्या जातात. एकाच प्रकारच्या नव्हत्या पण ज्या ज्या होत्या त्या मी घेतल्या आहेत. आणि या ठिकाणी ना या ताट जे प्लेटी आहेत त्यांना बटर किंवा तेल काही लावू शकता, अशा प्रकारे लावून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे केळीची पानं असतील तर अशा प्रकारची केळीची पानं त्याच्यामध्ये ठेवायची, नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही तेल किंवा बटर लावलं तरी सुद्धा तुमची ती इडली बनू शकते. माझ्याकडे होते म्हणून मी इथे लावलंय. अशा प्रकारे लावल्यानंतर त्या पानावरती सुद्धा अशाच प्रकारे लावून घ्यायचं थोडंसं. आणि या दोन्ही प्लेटांना सुद्धा मी त्याच प्रकारे लावून घेणार आहे.
बटर तेल लावल्यामुळे काय होतं, इडली काढायला अगदी सोपं जातं, म्हणून कधी अशाच प्रकारे करून घ्यायचं. आणि या सगळ्या आपण केल्यानंतर तिन्ही प्लेटांना अगोदर लावून अगदी रेडी करूया. आता ही प्लेटसुद्धा रेडी झाली, त्यालासुद्धा आपण थोडंसं तूप लावलं. आता हे सगळं रेडी झाल्यानंतर आपण पटकन ना काय करायचं, मग पीठ घालायला सुरुवात करायची. आता पीठ आपण ह्याच्यामध्ये घालायचं. पीठ घालताना मात्र अगदी वरपर्यंत घालायचं नाही, त्याला थोडीशी जागा सोडायची. कारण का काय होतं, हे पीठ जेव्हा आपण त्याला स्टीम करतो तेव्हा ते अगदी वरती येतं, फुलून येतं म्हणजे, म्हणून तुम्ही अगोदर जास्त भरायचं नाही. बघा मी थोडंसं सोडली जागा, त्याचप्रमाणे घालायचे. सगळ्या प्लेटी आपण त्याचप्रमाणे करून घेऊया. आणि त्या ठिकाणी मी स्टीमर अगोदरच रेडी केलेलं आहे, पाणी अगोदर उकळायला ठेवलेलंच आहे. तुम्ही कधी अशा प्रकारे जेव्हा घालताना तेव्हा ते उकळायला पाणी ठेवायचं, म्हणजे आपल्याला पटकन रेडी करायला होतं. बऱ्याच जणांकडे ह्याचा साचासुद्धा असतो, पण साचा नसेल तर तुम्हाला मी कसं करायचं तेही दाखवते. चला आता या सगळे पीठ घातल्यानंतर आपण पटकन स्टीम करायला घेऊया. या ठिकाणी बघा अगदी पाणी गरम चांगलं उकळलं गेलं आहे. तर आता एक तुम्हाला इथे मी दाखवते की कसं मी केलं आहे. पहा, सगळ्यात अगोदर ना अशा प्रकारे पाणी शिजल्यानंतर इथे आपण जी मोठी प्लेट होती ती ठेवण्यासाठी अशा प्रकारे पहिल्यांदा अगोदर ठेवायची आणि ह्याच्यावरती दुसरी ठेवण्यासाठी काय करायचं, कुठल्याही अशा प्रकारे तुमच्याकडे काठ्या असतील तर ठेवा, नसेल जर तुमच्याकडे जाळी असेल एखादी तरी ठेवली तरी चालेल, आणि नसेल तर अशा प्रकारची अगदी सोपी युक्ती आहे, अशा प्रकारे करू शकता. पण अगदी आरामशीर करा, काही हलवू नका, नाही तर आणि ते जरा जरी हललं तर ते पीठ आपलं खाली पडेल, म्हणून आरामशीर ठेवायची. मी याचप्रमाणे ठेवून नंतर मग कढाई ते जे स्टीमर झाकून ठेवायचं आणि तिन्ही मी तुम्हाला प्लेटी दाखवते कशा ठेवल्या बघा. प्रकारे ठेवल्यानंतर झाकण ठेवून ह्याला अगदी आता 12 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. 12 मिनिटं आपण बघायचं नाही, 12 मिनिटं पहा झालेली आहेत. आता गॅस बंद करायची आणि ह्याला ह्या सगळ्या प्लेटी काढून थंड करायच्या. थंड केल्याशिवाय आपण काढायच्या नाही. आता या सगळ्या इडल्या अगदी मस्त थंड झाल्या. थंड झालं की काय होतं, काही त्रास होत नाही. आपोआप जरा जरी तुम्ही याच्याने सुरीने, स्पॅच्युलाने, चमच्याने कशानेही केलं तरी इडल्या आपोआप निघून येतात. बघा व्यवस्थित अगदी छान अशी निघून आले. बघा किती मस्त निघून आल्यात. अशाच प्रकारे करायचे आणि केळीचं पान हे काढून टाकायचे. आणि ह्याच्याबरोबर आपण ना खरं म्हणायला गेलं तर एक पोडी चटणी बनते, त्याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणून या ठिकाणी तुम्हाला त्या चटणी दाखवली नाही आहे. ती सुद्धा याच्यावरती अगदीच गरजेची आहे, कारण का या प्रकारची जेव्हा इडली बनते ना तर त्याच्यावरती ती पोडी चटणी घातली जाते. तशा प्रकारे बघा आपण सगळे इडल्या अगोदर काढून घेऊया. आता इडली आपण बघा मी सर्व करण्यासाठी पोडी चटणी ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर पुडी चटणी म्हणतात, कोण पोडी चटणी म्हणतात, तुम्ही काय म्हणता, आणि त्याचबरोबर दुसरी चटणी घातली आहे. या इडलीवरती ना थोडंसं साजूक तूप जरासं गरम करून याच्यावरती घालायचं, अशा प्रकारे छान लागतं, करून बघा एकदा. आणि घातल्यानंतर थोडंसं पसरून घेऊया.
आणि त्यानंतर आपण ही चटणी घालायची. अशाच प्रकारे तिथे तुम्ही जर कधी साऊथमध्ये गेला असाल बेंगलोरला वगैरे, ते अशाच प्रकारे मिळते, छान लागते अगदी आणि खरोखर अगदी मऊ लुसलुशीत होते. इथे तुम्हाला सांबार वगैरे कशाची गरज पडत नाही. नुसती पोळी चटणी तुम्ही जरी केली पोळी चटणी तरी मस्त अगदी. आता हे सगळं आपण घालून घ्यायचे. तुम्हाला जे दुसरे जे मी इडली आहे ती तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की पहा किती छान झालेली होती. आता हे आपलं रेडी झालं की आपण तुम्हाला दुसरी दाखवते. हे चटणी हे बघा, इडली तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त अगदी व्यवस्थितरित्या तुटते, काही होत नाही. अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, अगदी छान बनते. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.